नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, margshirsh mahina सुरू झालेला आहे. हा margshirsh mahina महालक्ष्मीचा पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यातच विवाहित महिला गुरुवारचे व्रत देखील करतात आणि शेवटच्या गुरुवारी महिलांना आपल्या घरी बोलावून उद्यापन सुद्धा केले जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला या महिन्यात तुमच्या इच्छा, तुमच्या मनोकामना पूर्ण करायच्या असतील, घरात सुख समृद्धी वाढवायची असेल, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करायची असेल, तर तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय, सांगितलेला तोडगा तुमच्या घरात मार्गशीर्ष महिन्यात नक्की करा. आणि हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी करता येईल. मग तो पहिला गुरुवार असू द्या, दुसरा, तिसरा, चौथा, कोणताही गुरुवार असू द्या, तुम्ही शेवटच्या गुरुवारी देखील हा उपाय करू शकतात. तर मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी लागेल. ही सुपारी तुम्ही नवीन विकत आणावी आणि ही सुपारी कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानात नक्की मिळते. तर मित्रांनो, पूजेची सुपारी तुम्ही आणली की कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी ती सुपारी आधी दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर ही सुपारी माता लक्ष्मीच्या समोर किंवा माता लक्ष्मीच्या बाजूला ठेवून द्यावी. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात असेलच, तर त्याच्या समोर किंवा बाजूला ती सुपारी तुम्ही ठेवावी. आणि सुपारी ठेवली की हळदी, कुंकू, अक्षत, फुलं वाहून त्या सुपारीची पूजा करावी. आणि ही सुपारी महिनाभर लक्ष्मी समोर किंवा लक्ष्मीच्या बाजूलाच राहू द्यावी. आणि margshirsh mahina संपला की त्यानंतर केव्हाही ती सुपारी तुम्ही पाण्यात विसर्जन करावी. पाण्यात विसर्जन करता येणे शक्य नसेल तर तुळशीच्या मातीत ती गाडून द्यावी. तुळशी सुद्धा नसेल तर कोणत्याही झाडाच्या मातीमध्ये ती गाडून द्यावी, तिथे पेरून द्यावी. जर पाणी नसेल तर, पण ती तुम्ही प्राधान्य द्या की ती सुपारी तुम्ही पाण्यातच विसर्जन करू शकता. आणि जर पाण्याची व्यवस्था नसेल तर मग तुम्ही तुळशी किंवा कोणत्याही झाडाखाली गाडू शकता. पण हा उपाय मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही अवश्य करा. तुमच्या कोणत्याही इच्छा नक्की पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.